नमस्कार, Rani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डाळ भट्टी. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी काय केलेलं आहे, 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपलं रेग्युलरचं गव्हाचं पीठ आहे. त्यामध्ये 1 वाटी भरून रवा घालायचा आहे. रवा हा बारीक असावा. त्यामध्ये मी काय केलेलं, चवीनुसार मीठ, थोडासा सोडा घातलेला आहे खायचा व थोडासा ओवा अर्धा चमचा क्रश करून घालायचा आहे. त्यामध्येच तेल घालायचं आहे व तेल सर्व पिठाला छानपैकी मळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून छानपैकी कणिक ही मळून घ्यायची आहे. 5-10 मिनिटे कणिक मुरून द्यायची आहे व त्यानंतर त्याची एक अशा प्रकारे चपाती लाटून घ्यायची आहे व ते अशा प्रकारे त्याची घडी करून घ्यायची आहे व असा गोल गोळा करून आपण ते इडली पात्रामध्ये छानपैकी वाफवून घेणार आहोत. 15 मिनिटे छान वाफवून झाल्यावर त्याची छानपैकी आपण अशा प्रकारच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत व त्या छान तळून घ्यायच्या आहेत व नंतर वरणासोबत एन्जॉय करायच्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की.